शाही लग्न सोहळा, ऐतिहासिक लग्न सोहळा, वा, ऐकूनच किती छान वाटतं ना. तर नेहमी आपण Destination वेडिंग बघतच असतो, पण हा हे Destination वेडिंग जे आहे ते अगदी हटके आहे, अगदी वेगळं आहे. आज आपण तुमच्यासाठी हा खास आणि वेगळा विषय घेऊन आलेलो आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. नक्कीच तुम्हाला खूप छान आणि इंटरेस्टिंग वाटेल.
हाय, हॅलो, नमस्कार. मी सोनाली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते Vlogs with SoSoSonaliमध्ये. तर मी आज तुम्हाला पुन्हा एका खास ठिकाणी घेऊन आलेली आहे. तर आत्तापर्यंत आपण वेगवेगळ्या पद्धतीचे लग्न सोहळे बघितले, Destination वेडिंग बघितलं. Destination वेडिंग म्हटलं की आपल्या डोक्यात पहिलं येतं बीच, पर्टिक्युलर एखादा रेसॉर्ट. पण जर तेच Destination वेडिंग एखाद्या वाड्यात झालं तर, आहा, वाड्यात नाही राजवाड्यात झालं तर छान आहे की नाही संकल्पना. चला आज मी तुम्हाला तेच दाखवणार आहे. तर आपण आलेलो आहोत भोरमधल्या रा या राजवाड्यामध्ये. तर या राजवाड्यामध्ये खूप छान असे लग्न सोहळेसुद्धा पार पडतात. तर बघा, खूप छान संकल्पना आहे. एखादा ऐतिहासिक जर तुम्हाला लग्न सोहळा करायचा असेल तर एकदम उत्तम ऑप्शन आहे हा Bhorचा Rajwada. एकदम जुना हा पुरातन काळातला वाडा आहे आणि इथं अशा पद्धतीने तुमचे लग्न सोहळे तुम्ही करू शकता आणि एकदम छान अशी मेमोरेबल तुमची ही आठवण तुम्ही बनवू शकता.
मस्त आम्ही सकाळी सकाळी दहा वाजता निघालो निगडीवरून Bhorच्या राजवाड्याला जायला. छान एक महाराष्ट्रीयन वेडिंग होतं, त्याच्या शूटला आम्ही निघालो होतो. आमच्या मॅडम झोपल्या होत्या, मी मस्त बसले होते. खूप फ्रेश असं वातावरण होतं. सकाळी सकाळी निघाल्यामुळे खूप छान असं प्रसन्न वाटत होतं. आणि पहिलं आली ही कमान, म्हणजे Bhorच्या राजवाड्याची कमान. खूप छान वाटलं. श्रीरामांचा फोटो होता, नुकतीच रामनवमी झाली होती आणि आम्ही फायनली पोचलो या Bhorच्या राजवाड्यात. खूप छान आणि प्रसन्न, मनाला प्रसन्न करणारा हा वाडा होता. प्रथम दर्शनी आपली बाप्पांची मूर्ती पडली, बाप्पांचं दर्शन घेतलं आणि आम्ही शूटला सुरुवात केलं. खूप सुंदर असं डेकोरेशन केलं होतं, महाराष्ट्रीयन वेडिंग होतं आणि मस्त वाटत होतं. सगळा ओव्हरऑल जो ॲम्बियन्स होता असा मनाला सुख देणारा होता. छान नुसतीच हळद झाली होती ह आणि हळदीचं त्यांनी प्रॉपर सेपरेट सेक्शनमध्ये हे इकडं डेकोरेशन केलं होतं. खूप छान बघा डेकोरेशन केलं होतं.
आणि हे जे डेकोरेशन ज्या काही थीम आहेत त्या तुम्हाला तुमच्या रिक्वायरमेंटनुसार मिळणार आहे. म्हणजे लग्नाच्या तुमच्या काय रिक्वायरमेंट आहेत, लग्नच नाही पण बारसं झालं, एखादी मुंज झाली, कोणताही बर्थडे पार्टी झाली, कोणताही इव्हेंट असू देत, तुम्हाला तुमच्या इव्हेंटनुसार डेकोरेशन आणि ते कस्टमायझेशन करून मिळणार आहे. तर बघा खूप छान असं हळदीचं हे डेकोरेशन ओव्हरऑल केलेलं आहे. मस्त वाटत होतं. बरोबर वाड्याच्या असं एका साईडला सेंटरला त्यांनी केलं होतं आणि खूप छान. आणि then आम्ही फ्रंट साईडला आलो तर तिथे छान विधीसाठीचं जे डेकोरेशन लागतं ते सगळं प्रॉपर मॅनेज केलं होतं. चेअर झालं, कार्पेट झालं, जे डेकोरेशन होतं रिअल फुलांचं ते डेकोरेशन होतं. खूप मस्त आणि प्रसन्न देणारं हे सगळं जे काही ॲम्बियन्स होता, डेकोरेशन होतं ते खूप छान होतं. म्हणजे नवरा नवरी असतील, किंवा जी लग्नाला येणारी मंडळी असतील त्यांना खरंच खूप प्रसन्न वाटेल अशा ॲम्बियन्समध्ये. आणि एवढं सुंदर जे डेकोरेशन ज्या पद्धतीने केलं होतं, खूप छान होतं. जे काही होतं ते खूप छान होतं आणि खूप छान मॅनेजमेंट होतं त्यांचं. प्रॉपर बघा सगळीकडे एकदम व्यवस्थित त्यांनी जे मॅनेज केलं होतं वाड्यामध्ये, डेकोरेशन झालं किंवा बाकीचं जे काही केटरिंगचं झालं, सगळं ओव्हरऑल आपण या व्हिडिओत बघणारच आहोत. आणि वाडासुद्धा हा जर म्हणताल तर अकरा एकरमध्ये हा वाडा आहे. आणि तुमचा क्राऊड किती आहे लग्नाचा, तुमचे किती पब्लिक येणार आहे, त्याच्यानुसार ते तुम्हाला हेल्पसुद्धा करतात की तुम्हाला कोणतं Location, कोणतं Destination बेस्ट राहणार आहे लग्नासाठी. त्यामुळे तुम्ही त्यांना नक्की नक्की कॉन्टॅक्ट करा आणि ते तुम्हाला नक्की प्रॉपर गायडन्स देतील की तुमचा प्र पब्लिक किती आहे लग्नाचा किंवा कोणत्याही कार्यक्रमाचा तुमचा क्राऊड किती आहे त्याच्यानुसार. इवन केटरिंगची सर्व्हिससुद्धा ते स्वतः प्रोव्हाइड करतात. इवन आदल्या दिवशी संगीत झालं होतं तर संगीतसाठी सुद्धा त्यांनी प्रॉपर हे वेगळं डेकोरेशन बनवून दिलं होतं. त्यानंतर वाड्यामध्ये जो जेवणाचा सेक्शन आहे तो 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 टोटल सेपरेट आहे, तो त्यांनी मॅनेज केला होता. आणि इथे बघा सेल्फी पॉईंट केला होता फोटो काढण्यासाठी या वाड्यामध्ये. खूप ओव्हरऑल खरंच हे खूप वेगळं काहीतरी आपण एक्सप्लोर आज करत आहोत, काहीतरी वेगळी ही संकल्पना आहे आणि खूप छान आहे जी सगळ्यांना करावीशी वाटेल. म्हणजे लग्न ही अशी गोष्ट आहे की जी एकदाच होते आणि ती नेहमी आठवणीत राहते, तर त्यामुळं हे खूप छान होतं. वाड्यात बघा इथं एक साईडला त्यांनी केटरिंग त्यांची सर्व्हिस होती, जेवणसुद्धा अगदी सुरेख होतं. आम्ही हे जेवण स्वतः चाखून बघितलं, खूप छान आहे त्यांची जेवणाची क्वालिटीसुद्धा. तुम्हाला तुमच्या रिक्वायरमेंटनुसार, तुमच्या मेन्यूनुसार ते सगळं बनवून मिळणार आहे. आणि इथं बघा बसायला सेपरेट अशी जेवणाची सोयसुद्धा केलेली आहे, छान अशी प्रॉपर वाड्यात असं जुन्या कुठल्या तरी महाराजांच्या आपण पिक्चरचं शूट करतोय असं मला वाटत होतं, तिथं अनुभव तसाच येत होता. आणि केटरिंग सर्व्हिससुद्धा ते प्रोव्हाइड करतात, त्यामुळे जेवणाची क्वालिटीसुद्धा खूप छान होती. जेवण झाल्यानंतर आम्हाला हा प्रॉपर असा इथून शॉट हवा होता, पण लग्न असल्यामुळे भरपूर पब्लिक असल्यामुळे प्रत्येक वेळी आम्हाला अडचणी येत होत्या, कोण ना कोणतरी मध्ये येतच होतं. तर बघा अशी असते स्ट्रगल जे व्लॉगर असतात त्यांचं. परत एक कोणतरी मध्ये आलं, आम्हाला चार ते पाच वेळा प्रत्येक शॉट घ्यावे लागत होते. सो तुम्हाला जर वाटत असेल की या गोष्टी खूप इझी आहेत, सो it's not easy. खूप वेळा शॉर्ट्स रिटेक घ्यावे लागतात. आणि मी तर सगळा वाडा असा पारखून बघत होते, तसंच आम्ही शूट पण घेत होतो. आणि आम्ही चाललो वरच्या बाजूला आणि वाडा वरतून कसा आहे हे आम्हाला खूप क्युरिओसिटी होती बघायची, त्यामुळं मी दीदी आम्ही वरती निघालो. आणि बघा वाडा एकदम जुन्या पद्धतीने, इथे काहीच चेंजेस आत्ताचे लेटेस्ट केलेले नाही आहे, जे काही आहे ते सगळं जुनं आहे, कोणत्याही पद्धतीचं बांधकाम नाही, काही आत्ताचं लेटेस्ट काहीच केलं नाही आहे, जे आहे ते सगळं जुन्या पद्धतीचाच हा वाडा आहे. तर बघा खूप छान वाटत होतं, एक वेगळा अनुभव घेतला होता मी इथे जाऊन या व्हिडिओचा. आणि वरतून पण खूप छान असा जो नजारा असतो ना तो दिसत होता बघा खाली सगळं.
लगबग होती लग्नाची आणि वरतून आम्ही हे बघत होतो. छान मला सगळे आपले जोधा अकबर झालं, बाजिराव मस्तानी झालं, छावा झालं, असे पिक्चर मला सगळे आठवत होते. तर इथे बरेच शूटिंगसुद्धा होतात, बऱ्याच मूवीजचे इथं शूटिंगसुद्धा झालेले आहेत. तर बघा, तुम्हाला कधी र रामनवमीला जर जाता आलं तर नक्की जावा तुम्ही भोरमध्ये या राजवाड्यामध्ये. रामनवमीला पण खूप छान असा सोहळा असतो. नंतर आम्ही बाहेर आलो तर इथे मला नदीसारखं काहीतरी दिसलं म्हणून आम्ही इथे आलो. तर इथंसुद्धा एक नदी होती आणि खूप छान इथे एक मंदिर होतं, नदी होती. इथे बायका काही कपडे धुत होत्या. आम्ही बघितलं थोडंफार आणि लगेच निघालो, कारण आम्हाला शूट तसे विधीवाईज कव्हर करायचे होते म्हणून आम्ही इथूनच रिटर्न गेलो. बघा हा वाडा खूप मोठा आहे, अकरा एकरमध्ये खूप लांबपर्यंत हा वाडा असा पसरलेला आहे आणि इथे भरपूर शूटिंग होतात भोरमध्ये. या लोकेशनवर खूप पिक्चरचे शूट्स होत असतात. त्यानंतर बाहेरचं सुद्धा डेकोरेशन झालं होतं, सो आम्ही त्याचेसुद्धा काही शॉर्ट्स घेतले, कारण नंतर नवरा नवरीचं बाराची जी एंट्री होणार होती ती इथून होणार होती विधी झाल्यानंतर. त्यामुळे त्यांनी छान असं बाहेरचं सुद्धा डेकोरेशन प्रॉपर मॅनेज केलं होतं. खूप छान असं पायऱ्यांवर बघा त्यांनी असं केळीच्या पानांचं, फुलांचं, गुलाबाच्या फुलांचं डेकोरेशन किती छान पद्धतीने केलं होतं. म्हणजे एकदम असा शाही लूक, असं मला तर कुठल्या तरी मी जुना असा पिक्चरच्या शूटिंगसाठी आली आहे किंवा त्या त्याचं शूट मी करते असा मला एक तो फील येत होता. एवढं ते छान आणि शाही वाटत होतं. बघा मस्त प्रॉपर असा दगडांचा आणि तो लाकडाचाच वाडा होता आणि छान अशी ही बाप्पांची मूर्ती बरोबर अशी मधी होते वाड्याच्या. बरं, तुम्हाला लग्न वाड्यातच करायचं आहे पण तुमचे लोक कमी आहेत, कमी लोकांमध्ये तुम्हाला एखादा कार्यक्रम करायचा आहे तर तीसुद्धा फॅसिलिटी जे इव्हेंटवाले आहेत त्यांच्याकडे अवेलेबल आहे. तुम्ही त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करा आणि तुमची छोट्या इव्हेंटसाठी सुद्धा तुम्हाला असा वाड्यामध्ये तुम्ही हे फंक्शन करू शकता. तर वाड्याची एंट्री बघा, जुन्या पद्धतीचा दरवाजा, सगळं जुन्या पद्धतीचं आहे. इथून अशी एंट्री आहे, किती तो छान वाटतोय एंट्री पण त्याची. त्यानंतर काही वेळाने विधी चालू झाल्या. इकडे तोपर्यंत त्यांनी हळदीचं डेकोरेशनचं कवर करायला सुरू केलेलं. जे इव्हेंटवाले आहेत त्यांचंच इथे हॉटेल आहे बघा. तर त्या हॉटेलवर सुद्धा आम्ही गेलो तर ते हे सुद्धा शंभर वर्ष जुनं हॉटेल आहे आणि या हॉटेलवर खूप सेलिब्रिटी येऊन जेवून गेलेले आहेत. आम्ही तेच फोटोग्राफ्स बघत होतो. तिथंसुद्धा तुम्हाला गेल्या फोटो पाहायला मिळतील. योगिनी प्युअर व्हेज म्हणून जे त्यांचं रेस्टॉरंट आहे त्याच्यामध्ये बघा भरपूर असे सेलिब्रिटी आहेत, मराठी झाले, हिंदी झाले, ते तिथे येऊन गेलेले आहेत. तिथली मिसळ खूप फेमस आहे, त्यामुळे बघा खूप जुने जुने त्यांचे फोटो आहेत, आत्ताचे सुद्धा आहेत. शूटच्या टायमिंगला ते लोकं इथेच येतात, स्नॅक्स किंवा जे काही त्यांचं जेवण आहे ते करायला. अगदी दीपिका पदुकोण, अक्षय कुमार झालं, इवन आपले मराठी स्वप्नील जोशी झालं, बरेच
ॲक्टर आणि डायरेक्टर इथंच यांच्या हॉटेलवर येतात. खूप फेमस आहे यांचं हे इथलं योगिनी प्युअर व्हेज म्हणून हॉटेल. त्यामुळे भोरमध्ये जर गेलात तर नक्की यांच्या या रेस्टॉरंटला व्हिजिट करा. छान असं सोबर संपल असं हे रेस्टॉरंट आहे. त्यानंतर पुन्हा आम्ही आलो या वाड्यावर. आमचं काही शूटचे पोर्शन राहिले होते कवर करायचे, ते कवर करण्यासाठी वर खाली वर खाली आम्ही खूप वेळा केलं, पण तो थकवा नाही जाणवला, कारण वाडाच इतका प्रसन्न करणारा होता, ते वातावरण, तो ॲम्बियन्सच एवढा प्रसन्न करणारा होता ना की अजिबात कुठेही थकवा नाही किंवा एवढ्या पायऱ्या चढल्यात, पाय दुखतायत असे प्रकार अजिबात झाले नाहीत. खूप छान वाटत होता. आता हा शॉट आम्ही गेल्या गेल्या घेतला होता, गणपती बाप्पाच्या पाया पडायचा, आणि त्यानंतर आम्ही शूटला सुरुवात केली होती. तर बघा इकडे विधीसुद्धा सुरू झाले होते. तर हे सगळं ते जे ब्राह्मण किंवा जे विधी किंवा काही जे असतं ओव्हरऑल, हे सगळं इव्हेंटवाल्यांसोबत तुम्ही मॅनेज करू शकता. ते सगळं तुम्हाला प्रोव्हाइड करतात तुमच्या रिक्वायरमेंटनुसार. कस्टमाइज तुम्ही हे पॅकेज करून घेऊ शकता. तर त्यांच्याकडे अजून बरेच Destination आहेत, म्हणजे पुण्यात किंवा पुण्यापासून जवळपास एकापेक्षा एक त्यांच्याकडे Destination आहेत. त्यामुळे तुम्ही तुमचा Destination वेडिंग त्यांच्यासोबत कस्टमाइज करून घेऊ शकता तुमच्या रिक्वायरमेंटनुसार. तुम्हाला कसं हवं आहे, कशा पद्धतीने हवं आहे, डेकोरेशन झालं, Catering झालं किंवा ब्राह्मण वगैरे या सगळ्या गोष्टी तुम्ही मॅनेज करू शकता. आता इथं नवरा नवरींसाठी बघा अशी शाही लग्नाची ही जेवणाची व्यवस्था केली होती. त्यानंतर हे ढोल ताशेसुद्धा बघा, नवरदेवाला जे परण्या असतात त्याला जायचं होतं, त्याच्यासाठी हे ढोल ताशे अरेंज केले होते. तर नवरदेव फायनली निघाला, बारात जी असते परण्या असतात त्याच्यासाठी. तर इथं घोडा वगैरे सगळं प्रॉपर अरेंजमेंट ते करून देतात. विधी दुपारीच झाले होते. त्यानंतर ही बारात होती. बारात झाल्यानंतर संध्याकाळी त्यांची वरमाला होती. संध्याकाळीसुद्धा खूप छान अशी वाड्यात रोषणाईसुद्धा होते. खूप छान असं प्रसन्न वाटतं ती रोषणाई बघून. वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या कलर्समध्ये ही रोषणाई कंटिन्यू चेंज होत राहते. त्यानंतर जी बारात होती, जी वरात असते ती आली नंतर त्या वाड्यामध्ये, ती आल्यानंतर ती वरमाला वगैरे झाली. अशा पद्धतीने तो लग्न सोहळा पार पडला. आमचा दिवस टोटल त्या वाड्यामध्ये खूप छान आणि आनंददायी गेला आणि माझं शूटसुद्धा खूप छान झालं या वाड्यातलं. इव्हेंट मॅनेजमेंटचा हा माझा फर्स्ट एक्सपिरियन्स होता त्यांचा शूट करायचा, पण खूप बेस्ट होता हा एक्सपिरियन्स.
तर फायनली शूट संपवून आम्ही घरी चाललोय आणि आता जेवायला थांबलोय दख्खन दख्खन पठारला. सी.
मस्त असं हायवेलाच दख्खन पठारला थांबलो. छान असं तिथं नॉनव्हेजचा आस्वाद घेतला. चुलीवरचं तिथं जेवण होतं, मस्त जेवलो आणि खूप छान बघा हे आम्ही फोटोज जे वाड्यातले काढले आहेत. खूप छान मेमरीज आम्हाला मिळाल्या, खूप छान आठवणी मिळाल्या, फोटोज खूप छान आले आणि शूटसुद्धा ओव्हरऑल खूप छान झालं. मी इव्हेंटचे सगळे डिटेल्स डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, तुम्ही त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करा आणि तुमचा इव्हेंट असा शाही बनवा. Thank you.